तर ही एक छोटी कृती, एक छोटा क्षण आणि शरीरात होणारा एवढा मोठा बदल दुसऱ्यापर्यंत तर पोचतोच, पण त्याआधी तो आपल्याला म्हणजे स्वतःला देखील खूप उन्नत करून जातो. जय गजानन, नमस्कार. एकदा एक आजोबा जे रोज वॉकला जायचे ते एका पार्कच्या बेंचवर बसून तिथल्या पक्ष्यांना अन्न द्यायचे, म्हणजे ते जे काही घरून दाणे वगैरे आणत असेल ते टाकायचे आणि येणारी जाणारी लोक बघायची आणि छोटी मुलं असेल तर ती थांबून तिथे त्या पक्ष्यांशी थोडं खेळायची आणि असा तो त्यांचा कायम त्यांचं रुटीन होतं. काही दिवसांनी ते आजोबा दिसले नाहीत, म्हणून सगळ्यांना क्युरिओसिटी वाटली जे कोणी त्यांना रोज बघत होते त्यांना. आणि मग त्यांनी जवळ जाऊन पाहिले तर त्या पार्कच्या बेंचवरती एक नोट लिहिलेली होती आणि ती चिपकवून ठेवलेली होती आणि त्यावर लिहिलं होतं की कदाचित मी आता कधीच येणार नाहीये, पण माझ्या या इथल्या पक्षी मित्रांना काहीतरी नक्की खाऊ घाला. आणि हळूहळू करत काही लोकांनी टर्न्स घेतले, लोक तिथे येऊन त्या पक्ष्यांना खाऊ घालू लागले आणि तिथे एक कम्युनिटी बिल्ड झाली. ते छोटीशी ऍक्ट ऑफ काइंडनेस, तो जो आजोबांचा दयाळूपणा होता त्यातनं तो कसा आपोआपच रेसिप्रोकेट झाला आणि त्याच्यामधनं एक कम्युनिटी फॉर्म झाली जी पक्ष्यांना मदत करू लागली. तर मिशन फिफ्टीची आजची जी आपली सवय आहे, ट्वेंटी फोर्थ हॅबिट जी आहे ती आहे की अनोळखी जीवाला, व्यक्तीला छोटीशी मदत करणे, एक निरपेक्षपणे केलेलं कृत्य. कदाचित ही सवय तुम्हाला खूप असंबंध वाटेल आपल्या मिशन फिफ्टीच्या सिरीजमध्ये, पण ही असंबंध वाटणारी सवय मनात आणि शरीरात काय आणि कसे बदल घडवते ते बघूया आपण. तर दयाळूपणामुळे आपली वेगस नर्व ऍक्टिव्हेट होते, म्हणजे आपल्या शरीराचं जे नैसर्गिक नॅचरल कामिंग सिस्टम जे आहे किंवा कामिंग सर्किट आहे ते ऍक्टिव्हेट होतं. त्यामुळे आपल्याला आपोआपच शांत आणि छान वाटायला लागतं स्वतःबद्दल. जेव्हा तुम्ही एखाद्या अनोळखी व्यक्तीला मदत करता तेव्हा मेंदूचं जे टनल विजन आहे ते आपोआपच वाईड अँगल होतं, कारण आपण एरवी इतके फोकस्ड आपलं आपलं जगत असतो की जेव्हा त्या मदतीसाठी आजूबाजूला बघणे होते तेव्हा आपोआपच आपला काइंड ऑफ स्पेक्ट्रम वाढतो आणि त्यामुळे आपल्याला जास्त गोष्टी अनुभवायला मिळतात. आपले विचार मला वाटतं अजून स्वच्छ आणि चांगले होतात आणि आपण अजून माइंडफुल होतो. छोट्याशा दयाळूपणाचे कृत्य शरीरातील I G A देखील वाढवतं. I G A काय आहे तर इम्युनोग्लोब्युलिन ए ही एक अँटीबॉडी आहे, आपल्या शरीराच्या प्रतिकार शक्तीचं एक विशेष शस्त्र. म्हणजे जसं होतं की याचं काम अगदी पहिल्या रेषेवर उभं राहून आपल्याला जंतू, व्हायरस, बॅक्टेरिया यांच्यापासून वाचवणं. म्हणजे जसं आपले सीमेवरचे जवान तसं काम करतं हे. तर जेव्हा आपण असा उदारपणा किंवा दयाळूपणा दाखवतो तेव्हा शरीराची नैसर्गिक ढाल जे आहे हे आय जी ए वाढतं. दयाळूपणा, काइंडनेस हा खूप कंटेजियस आहे. म्हणजे काय होतं की मेंदूच्या पातळीवर देखील हा असा खूप एकाने केलं की दुसऱ्याला करावं असं वाटतं अशी गोष्ट आहे ही. तुम्हाला कोणीतरी जर काइंडनेस दाखवला असेल किंवा दिसलं करताना तर आपोआपच आपल्या ब्रेनमधले मिरर न्यूरॉन्स फायर होतात आणि त्यामुळे आपल्याला पण तसं कृत्य करायची इच्छा होते किंवा करावंसं वाटतं. अनोळखी व्यक्तीशी आपण दहा सेकंद जरी स्माइल देऊन आणि उबदारपणे बोललो तर आपल्या मेंदूतील जो लोनलीनेस आहे, एकाकीपणा, तो काय कमी झाल्याचा सिग्नल फायर होतात आणि आपल्याला आपोआपच सुरक्षित आणि एकमेकांशी जोडल्यागत वाटायला लागतं. म्हणजे आपल्याला एकमेकाबरोबर फ्रेंडली वाटायला लागतं. आणि हे सगळे जे कारणं आहेत हे खरं सायंटिफिक आहे आणि हे रिसर्च नंतर प्रूव्ह झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला आत्ता वाटताना ही खूप क्षुल्लक सवय वाटू शकते की स्पेशली तुम्ही जर खूप रोजच्या जीवनात बिझी असाल तर हे खूप कठीण वाटतं की ह्याचा कुणासाठी कुठे वेळ आहे आपल्याला. पण खरंच सांगते, दिवसभरात एक कृत्य निरपेक्ष दुसरं कुणासाठी काहीतरी केलं आणि अगदी घरातली व्यक्ती पण असू शकते ती, की त्यांच्यासाठी काहीतरी करून ठेवलं तर तुम्ही बघाल की आपोआपच आपले रिलेशन्स पण चांगले व्हायला लागतात आणि कुणीतरी आपल्यासाठी विचार करून आपलं काहीतरी करतं ह्याचा एक आनंद वेगळाच त्या व्यक्तीला मिळतो आणि आपण कोणाला तरी ती भावना देऊ शकलो ह्याचा आनंद आपल्याला मिळतो. तर ही एक छोटी कृती, एक छोटा क्षण आणि शरीरात होणारा एवढा मोठा बदल. दयाळूपणा दुसऱ्यापर्यंत तर पोचतोच, पण त्याआधी तो आपल्याला म्हणजे स्वतःला देखील खूप उन्नत करून जातो. Kindness is the key to live happy healthy life and mission फिफ्टीची ती चोवीसावी हॅबिट आहे.